आज करायचे तवा फ्राय चिकन. त्याच्यासाठी असं बोनलेस चिकन आहे ना, पावशेरभर घेऊन आलोय. हे बघा चिकन. हे बघा, हे अद्रक लसण कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीची पेस्ट आहे, एक चमचा टाकून द्यायची. मीठ, थोडं मीठ टाकायचं नॉर्मली. 65 मसाला आहे, चिकन 65 मसाला टाकलाय. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं असं. हे बघा, हे चांगलं मिक्स करून घेतलंय. आणि अंड असं फोडायचं चमच्यानी. Tawa fry chicken. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि 15-20 मिनिटं मॅरिनेशनसाठी ठेवायचं. तेल टाकायचं थोडं. आता तेल गरम झालंय, आपण मॅरिनेशन केलेलं आहे ना, चिकन टाकून द्यायचं आता असं. आजचा मस्तपैकी बेत आहे तवा फ्राय चिकन. त्याला या बाजूने आहे ना 4-5 मिनिटं शिजू द्यायचं आहे. हे बोनलेस चिकन आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही, लवकर शिजणार आहे हे तवा फ्राय चिकन. 5 मिनिटं झाले तर इकडून त्या साईडकडून पलटी करून घेऊ जरा.
आता या साईड कोण आहे ना, हे बघा, आता या साईड कोण 5 मिनिटं शिजू द्यायचं आहे. पलटी करून घेतलंय, इकडून 4-5 मिनिटं शिजवायचंय, मग मस्तपैकी तवा फ्राय चिकन होणार आहे आपलं. एकदम भारी झालंय तवा फ्राय चिकन. हे बघा.